सगळ्यांना माहितीच असेल की अं लोकसभेतील विरोधी पक्ष नेते आमच्या सर्वांचेच नेते राहुलजी गांधी यांच्या विरोधात आजकाल ज्या पद्धतीनं भाजप सरकार आणि इतर लोक बोलत आहेत तुम्ही जर बघितलं असेल तर जे आमदार गायकवाडजी असतील किंवा राज्यसभेचे खासदार बोंडे साहेब असतील दोघांनी सुद्धा जे उच्चार काढलेले आहे की जीप छाटून टाका परत बक्षीस लावलेलं आहे अकरा लाखाचं त्याचबरोबर जिबेला चटके द्या ह्या पद्धतीचं बोलणं म्हणजे राजकारण हे किती खालच्या पातळीला आज गेलेलं आहे आज लोकशाही आहे की नाही लोकशाही राहील की नाही या सरकारमध्ये ही भीती वाटायला लागलेली आहे तुम्ही पूर्वी कधी या पद्धतीचं संभाषण आपण ऐकलं नसेल त्याच्यामुळे ह्याच्या विरोधामध्ये आम्ही सगळ्यांनी मिळून हे आंदोलन करत आहोत आणि त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी आणि जर ती कारवाई लवकरात लवकर झाली नाही तर हे आंदोलन अजूनही तीव्र स्वरूपाचं करण्यात येईल लाडकी बहीण योजना जी सुरू आहे पंधराशे रुपये देऊन काही होणार नाहीये पंधराशे रुपयाची आज काय किंमत आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तर त्यांना भरीव मदत केली पाहिजे या बहिणींना आणि तुम्ही जर बघाल की आज या लाडक्या बहिणींच्या लहानग्या लेकींवरती जो आजच आज बातमी होती की एक लहान मुलीवर आज सुद्धा अन्याय झालेला आहे तर का या लहानग्या लेकींवर अन्याय होतो आहे तर ह्यांचं तुम्ही काय तुम्ही काय उपाय करणार आहात ठोस हे सरकारने सांगितलं पाहिजे आज बहिणींना आज हिंगोली जिल्ह्यामध्येही तुम्ही बघितलं असेल आणि महाराष्ट्रामध्येही बघा ज्या पद्धतीने अवैध धंदे वाढत आहेत आज आणि या बहिणींचे संसार आज ह्याच्यामुळे होत आहेत तर ह्याच्यासाठी तुम्ही काय करणार आहेत लडक्या बहिणींना मदत हे आम्हाला जाणायचं आहे सरकारकडनं पाहिजेच आज ह्याच्या ह्याच्यामध्ये लक्ष घालून ह्या सगळ्या सोयी सुविधा पुरवल्या गेल्या पाहिजे आणि याच्यासाठी हे सरकार का, या कारणीभूत आहे